नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Guru Classesच्या या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत स्वाध्याय एकोणीस पॉईंट एक. त्याच्यातला पहिला प्रश्न पाहूया. पाच तास पस्तीस मिनिटे बरोबर किती मिनिटे? दोन हजार सतराला आलेला हा प्रश्न. आता या ठिकाणी दिलेले तास आणि मिनिटे आपल्याला मिनिटमध्ये विचारलेलं आहे. तुम्हाला माहित असेल विद्यार्थी मित्रांनो, वन हवर्स एक तास म्हणजे साठ मिनिटे होतात. म्हणून या ठिकाणी सिक्स्टी मल्टिप्लाय फाईव्ह करू, म्हणजे पाच तास म्हणजे किती मिनिटं होतील ते आपल्याला कळेल. Five zero zero five six जा थर्टी, पाच तास म्हणजे तीनशे मिनिटे आणि हे पस्तीस त्याच्यात मिळवले तर तीनशे पस्तीस, थ्री हंड्रेड थर्टी फाईव्ह, पर्याय क्रमांक चार त्याचं योग्य उत्तर, म्हणजे तीनशे पस्तीस मिनिटे होतील. पुढचा प्रश्न आहे दुसरा, शेजारील घड्याळात किती वाजले आहे? दोन हजार बावीस ला आलेला हा प्रश्न. आता या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो, घड्याळात तुम्हाला रोमन अंक दिलेले आहेत आणि या ठिकाणी जो अंक दिलाय तो नाईन आहे आणि हा जो अंक दिलाय तो ट्वेल्व आहे. तुम्हाला माहित असेल की नऊ म्हणजे नाईन वर आणि ट्वेल्व वर जर मोठा काटा असेल तर नाईन म्हणजे नऊ पूर्ण होतात, म्हणून याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. या घड्याळीत नऊ वाजले आहेत. पुढचा प्रश्न तिसरा, सहा तास चाळीस मिनिटे अधिक दोन तास पस्तीस मिनिटे बरोबर किती? दोन हजार तेवीस ला आलेला हा प्रश्न. यांची बेरीज करायची विद्यार्थी मित्रांनो. सहा तास चाळीस मिनिट अधिक दोन तास पस्तीस मिनिट, झिरो फाईव्ह फाईव्ह होतात, four plus three seven, six plus two eight. तुम्हाला माहित आहे विद्यार्थी मित्रांनो, एक तास म्हणजे साठ मिनिटं होतात. या ठिकाणी पंच्याहत्तर दिली आहेत म्हणजे पंच्याहत्तर मिनिटं होत नाही, म्हणून नियमानुसार याच्यातून साठ मायनस करूया आणि साठ मायनस केले म्हणजे एक तास इकडं वाढेल, त्याला प्लस करणार. Five minus zero five, seven minus six one, eight plus one nine. म्हणजे पहा या ठिकाणी इथं मायनस केलं, इथं प्लस केलं, कारण एक तास इथून मायनस केला तर तो इथं मिळवावा लागतो. नऊ तास पंधरा मिनिटं, पर्याय एक नाही, दोन नाही, तीन नाही, पर्याय क्रमांक चार त्याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे चौथा, सहा तास बावन्न मिनिटे बरोबर किती मिनिटे? दोन हजार अठराला आलेला हा प्रश्न. आता पुन्हा त्याच पद्धतीने सहा तास आणि आपल्याला मिनिट काढायचंय. सहा तास म्हणून याला सिक्स्टी मल्टिप्लाय सिक्स, कारण आपल्याला एका तासावरून सहा तासाची किंमत काढायची आहे, म्हणून sixty multiply six, six zero zero, six six जा थर्टी सिक्स होतात. हे मिळाले आपल्याला सहा तासांचे मिनिटात रूपांतर, सहा तीनशे साठ मिनिटे. आणि पुन्हा या ठिकाणी आहेत बावन्न मिनिटं, ते याच्यात मिळवूया. टू सिक्स प्लस फाईव्ह इलेव्हनचा वन, वन कॅरी केला, थ्री प्लस वन फोर, चारशे बारा मिनिट. पर्याय क्रमांक एक त्याचं योग्य उत्तर. खूप सोपे प्रश्न आहेत विद्यार्थी मित्रांनो, इतके सोपे प्रश्न आहेत की ह्या टॉपिकवरचे मार्क तुम्हाला हमखास मिळायला हवेत, एकही मार्क तुमचा जायला नको. चला पुढचा पाचवा प्रश्न पाहूया. पाचशे बावन्न मिनिटे बरोबर किती तास आणि किती मिनिटे? दोन हजार एकवीस ला आलेला प्रश्न. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण एका तासावरून मिनिट काढले, मिनिटावरून आता एक तास आपल्याला काढायचे, म्हणून काय करावं लागेल, या ठिकाणी भाग द्यायचा आहे. पाचशे बावन्न या संख्येला साठने आपण भाग देऊ. तुम्हाला साठचा टेबल येत नसेल पण सिक्सचा टेबल जर येतो विद्यार्थी मित्रांनो तर त्या ठिकाणी फक्त शेवटी झिरो झिरो द्यायचे, तो सिक्स्टीनचा टेबल तयार होतो. मग ह्या ठिकाणी सिक्सचा टेबल घेऊया. सिक्स्टीन नाईन जा फिफ्टी फोर होतात आणि झिरो हा इथं ठेवावा लागेल या नियमानुसार, म्हणून two minus zero two, five minus four one आणि फाईव्ह मायनस फाईव्ह झिरो. नऊ तास पूर्ण आणि बारा मिनिट. पर्याय एक नाही, दोन नाही, पर्याय क्रमांक तीन त्याचं योग्य उत्तर, नऊ तास बारा मिनिट. पुढचा प्रश्न सहावा खूप सोपा आहे. त्या अगोदर व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला प्रश्न सहावा, सोबतच्या घड्याळाचे निरीक्षण करा, किती मिनिटांनंतर बरोबर पावणे बारा वाजतील? मग आता पावणे बारा हे तुम्हाला माहित असले पाहिजे. मग पावणे बारा म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो, अकरा वाजून पंचेचाळीस मिनिट म्हणजे पावणे बारा. आणि या घड्याळीत आता दिलेले आहेत दहा वाजून दहा मिनिट, दहा वाजून दहा मिनिट, त्याच्यातून मायनस जर केले आपण तर आपल्याला आलेलं उत्तर इथं शोधता येईल. Five minus zero five, four minus one three, One minus zero one, one minus one zero. एक तास पस्तीस मिनिटं, पण ह्या ठिकाणी मिनिट विचारले म्हणून हा एक तास, एक तास म्हणजे साठ मिनिट आणि पस्तीस जशास तसे यांची बेरीज five six plus three nine, पंच्याण्णव मिनिट. पर्याय एक नाही, पर्याय क्रमांक दोन त्याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे सातवा. घड्याळात पाच वाजून पंचावन्न मिनिटे झाली आहेत. चार तास चौवेचाळीस मिनिटांनंतर त्या घड्याळात किती वाजले असतील? म्हणजे आणखी पुढे चार तास चौवेचाळीस मिनिटांनंतर म्हणजे काय करायचे, मिळवायचे. कशात? पाच तास पंचावन्न मिनिटात चार तास चौवेचाळीस मिनिटं मिळवा, म्हणजे बेरीज करा. पाच तास पंचावन्न मिनिट अधिक चार तास चौवेचाळीस मिनिट यांची बेरीज फाईव्ह फोर नाईन होतात, फाईव्ह फोर नाईन होतात आणि पुन्हा फाईव्ह फोर नाईन होतात. मग आता नाईन्टी नाईन मिनिट म्हणजे नव्याण्णव मिनिट होत नाही, मग काय करावं लागेल विद्यार्थी मित्रांनो, सिक्स्टी या ठिकाणी मायनस करायचा आणि प्लस या ठिकाणी मिळवायचा, म्हणजे तो एक तास इकडं येईल. Nine minus zero nine, nine minus six three आणि नाईन प्लस वन टेन. दहा तास एकोणचाळीस मिनिटं, दहा वाजून एकोणचाळीस मिनिटं. पर्याय क्रमांक एक याचं योग्य उत्तर, दहा वाजून एकोणचाळीस मिनिटे. पुढचा प्रश्न आहे आठवा. दोन तास दहा मिनिटे तेरा सेकंद म्हणजे किती सेकंद? पहा विद्यार्थी मित्रांनो, दिलेले तास, मिनिट आणि सेकंद तिघी आहेत आणि विचारलेलं सेकंद मध्ये आहे. दोन तास म्हणजे एक मिनिट काढा अगोदर, दोन तास म्हणजे एकशे वीस मिनिट, पुन्हा प्लस त्याचा दहा मिनिटं जर केले तर एकशे तीस मिनिटं होतात. आता एकशे तीस मिनिटं म्हणजे किती सेकंद ते शोधावं लागेल. यासाठी पहा विद्यार्थी मित्रांनो, one hundred thirty multiply sixty, कारण का मिनिटं आहेत, मिनिटांवरून सेकंद काढायचे आहेत. मग आता वन हंड्रेड थर्टी मिनिट आणि खाली मी घेतले सेकंद एक मिनिटाचे. मग आता झिरो झिरो किती zero two zero, six three जा एटीन, एटीनचा eight one carry, six one जा सिक्स आणि one seven, seven thousand eight hundred second झाले. त्याचा पुन्हा तेरा सेकंद थर्टी सेकंद मिळवायचे.
मिळालं उत्तर तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी सेवन एट वन थ्री. पर्याय एक नाही, पर्याय दोन नाही, सेवन एट वन थ्री पर्याय क्रमांक तीन त्याचं योग्य उत्तर. पहा विद्यार्थी मित्रांनो, खूप सोपे प्रश्न आहेत, प्रश्न समजून घ्या. ज्या विद्यार्थ्याला प्रश्न समजला त्याला योग्य उत्तर सोडवता येईल. प्रश्न क्रमांक नऊ, घड्याळात एक वाजून पंचावन्न मिनिटं झाली असतील तर तास काटा व मिनिट काटा यांच्या अनुक्रमे स्थिती पुढीलपैकी कोणत्या पर्यायात योग्य तऱ्हेने दिल्या आहेत? मग अगोदर आपल्याला घड्याळ समजून घ्यावी लागेल. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी घड्याळ दिसते तुम्हाला. एक वाजून पंचावन्न मिनिटं झाली असतील. आता एक वाजून पंचावन्न मिनिटं, पहा विद्यार्थी मित्रांनो, एक वाजून पंचावन्न मिनिटं झालेली आहेत. आता पुढे काय सांगितलंय, असतील तर तास काटा मिनिट काटा यांच्या अनुक्रमे, म्हणजे अगोदर तास काटा येईल नंतर मिनिट काटा. मग पर्याय पहिला एक व दोनच्या दरम्यान, एक आणि दोनच्या दरम्यान आहे आणि काटा अकरावर, काटा अकरावर आहे, म्हणजे मिनिट काटा अकरावर आणि तास काटा एक आणि दोनचा मध्ये अनुक्रमे सांगितल्याप्रमाणे, म्हणून पर्याय क्रमांक एक याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न दहावा आणि शेवटचा. तीन तास वीस मिनिटांमधून एक तास पन्नास मिनिटे वजा केल्यास वजा बाकी किती येईल? आता तीन तास या ठिकाणी पहा विद्यार्थी मित्रांनो, तीन तास वीस मिनिटे याच्यातून एक तास पन्नास मिनिटे आपल्याला वजा करायची आहे. मग तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, वजाबाकी करताना अंक जर वरचा मोठा असेल तरच खालची संख्या मायनस करता येईल. या ठिकाणी ट्वेंटी आणि फिफ्टी, ट्वेंटी मधून फिफ्टी मायनस होत नाही, म्हणून इकडनं वन तास इकडे घेतला, वन तास इकडे घेतला म्हणजे किती मिनिटं झाले, कारण ते मिनिटाचं बॉक्स आहे. इथं उरले टू आणि इथं झाले एकूण जर यांची टोटल केली तर एटी मिनिट, वन झिरो, याला काट मारायची, आता याचा विचार करायचा नाही. Zero minus zero zero, eight minus five three आणि टू मायनस वन वन, एक तास तीस मिनिट. याच पद्धतीने तुम्ही सोडवायचं आहे. एक तास तीस मिनिट नाही, दोन पण नाही, पर्याय क्रमांक तीन एक तास तीस मिनिटे, पर्याय क्रमांक तीन त्याचं योग्य उत्तर. चला विद्यार्थी मित्रांनो, भेटूया उद्याच्या दिवशी पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.